अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी आज अ, सेवानिवृत्त झाल्यानंतर रघुनाथ विठ्ठलराव बाबळे हे या ठिकाणी आज सेवानिवृत्त होऊन आपल्या मायदेशी आलेले आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्यांची चर्चा करतो आहोत. काय सांगणार सर याविषयी?
सर, आज मी खूप अ, एक सुखद अनुभव व्यक्त करतोय की जेव्हा मी एकोणीस वर्षाखाली इथून जात होतो तेव्हा असं भरपूर काही डोक्यावर ओझं घेऊन जात होतो, पण मी आज एकोणीस वर्षाच्या नंतर आपल्या जन्मभूमीत परत येतोय. खूप अभिमान आहे सर मला.
या ठिकाणी आपण अ, सेवा बजावत असताना एखादा असा प्रसंग सांगा की आपल्याला असं वाटलं की या ठिकाणी आपण या सीमेवर आहोत आणि आपला ग गर्व वाटते.
सर, मी R R thirty eight R R काटलेले आहे. Thirty eight R R Rajouri Poonch इलाक्यामध्ये डिप्लॉयमेंट असताना आमची एक ब्रावो कंपनी तुकडी एका इंट मिळाल्याच्या नंतर आम्ही एका रात्री पूर्ण त्यांच्या सर्चमध्ये एक अ, अकरा जणांची तुकडी आम्ही त्याच्या सर्चमध्ये गेलो होतो आणि त्यांचं पूर्णपणे आम्ही अ, तीन मिलिटंट होते, एक हाईड आउटमध्ये लपले होते. त्याच्यानंतर माझ्या मित्राच्या हाताने एक आर एल फायर करून त्यांना डिस्ट्रॉय म्हणजे मारण्यात आलं. त्याच्यानंतर ते आम्ही अ, कंपनीला आमच्या मेडल, सेना मेडल पण मिळालेलं. ते एक माझ्या जीवनातला एक अ, म्हणजे डोळ्यासमोरचा एक क्षण आहे.
आपली अ, जी अ, नोकरी आहे ते किती काळ झाली आणि आपण कोणत्या वर्षी आपण जॉईनिंग झाला?
सर, मी आठ मार्च दोन हजार सातला माझी जॉईनिंग झाली होती आणि मी आज एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिटायर्ड होऊन अ, आलेलो आहे. एकोणीस वर्षाची टोटल माझी सेवा झालेली आहे.
यामध्ये सर्वात खडतर आपला ड्युटी कुठली वाटली?
सर, मी दोन हजार सतरा अठरामध्ये सियाचीन ग्लेशियरला असते वेळेस मला सर्वात अ, म्हणजे खडतर ड्युटी तीच वाटली. मी इव्हन आर आरमध्ये मिल्टनसोबत चकमकी झाल्या, परंतु मला ते काही वाटलं नाही. आणि पुन्हा सियाचीनमध्ये असं वाटलं की खरंच इथं इन्सानियत अ, म्हणजे अ, माणूस या म्हणजे धर्तीवर कोणीच नाही आहे असं वाटत होतं की मी एकटाच या धर्तीवर जन्मालो आहे. त्यावेळेस अ, असं वाटलं की इथं कोणीच नाही, हे व्यतिरिक्त कोणीच माणूस धर्तीवर कोणीच नाही असं वाटलं. तो माझ्या जीवनातला एक अस्मरणीय क्षण आहे.
आपण एका छोट्याशा खेड्यामधून या ठिकाणी सर्व्हिसला लागलात, अ, तर काय वाटते आपल्या गावाविषयी?
सर, मला माझ्या गावचा भरपूर अभिमान वाटतोय आणि मला ज्या गावातून मला अ, सेवा करण्याची, अ, देशाची सेवा करण्याची मला एक संधी लाभली, त्या गावचा मी भरपूर जणांचा ऋणी आहे आणि त्या गावचा खूप खूप अ, आभारी आहे.
सुशिक्षित बेरोजगाराची वरचीवर या ठिकाणी अ, तरुणांमध्ये बेकारी वाढत आहे, तर त्यांना काय सांगणार आणि कशा प्रकारे आपण सेवा करायला पाहिजे?
सर, बेसिकली कसं आहे, आजकालचे तरुण भरकटत जातात हे मान्य आहे, परंतु ॲक्च्युली कसं आहे, लॅक ऑफ नॉलेज आणि लॅक ऑफ गायडन्स, मुलांना मार्गदर्शन नसतो. त्यामुळे मुलांना बारावी झाल्याच्या नंतर नक्की करायचं काय हेच कळत नाही, सुचत नाही. त्याच्यामुळे मी मु- तरुण विद्यार्थ्यांना एवढंच सांगू शकतो की आजकाल खूप मीडिया झालेले आहेत. यूट्यूबवर तुम्हाला जॉईनिंगसाठी कुठं काय एंट्री मारता, एन डी ए थ्रू. आता ॲज अ शिपाई मी एंट्री झालो होतो, पण अ, युवकांसाठी मी सांगू इच्छितो की चांगल्या चांगल्या पोस्टेड आहेत, पोस्टेस आहेत हा, जे की आर्मीमध्ये N D A through, O T A through, C D A through entry मारता येतं आणि ओपन रॅलीसुद्धा मारता येते. ज्याच्यामध्ये कुवत आहे त्यांनी आपले कंपल्सरी देशासाठी इवन पाच वर्ष तरी देशसेवेसाठी द्यावेत, ही सगळ्यांना विनंती आहे.
आपल्या जीवनातील या ठिकाणी आपण सर्वात श्रेय कोणाला देणार?
सर, माझे आईवडील आणि माझे गुरु. माझे गुरु सोबतच आहेत, दे- प्राध्यापक अ, सावंत सर. मला ज्यावेळेस मी एन सी सी माझ्याकडून घेतली सरांनी, हालाकीची परिस्थिती असताना सुद्धा माझ्या पाठीमागं उभं टाकले. आईवडिलांनी तर मला जन्मून थोडं मोठं केलं, पण योग्य मार्गदर्शन दाखवणारे डॉक्टर सावंत सर माझ्यासोबतच आहेत, तर यांचा खूप मोलाचा वाटा होता सर.
या ठिकाणी आपण सेवानिवृत्त बाबळे यांच्याशी चर्चा केलात. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.